शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, BULDHANA.
मंत्री प्रतापराव जाधव यांचे शहरात जंगी स्वागत. कारंजा चौकात स्वागतार्ह देण्यात आली एकावन्न तोफांची सलामी. केंद्रीय राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रतापराव जाधव हे आज तीस जूनला पहिल्यांदाच बुलढाण्यात आले. यावेळी आमदार संजय गायकवाड यांच्यासह महायुतीच्या पदाधिकारी व नागरिकांनी त्यांचे शहरात ठिकठिकाणी स्वागत केले. सर्वप्रथम बुलढाण्यातील त्रिशरण चौकात पुष्पवृष्टी करत जाधव यांचे जंगी स्वागत केले. त्रिशरण चौकातील आई जगदंबेच्या मातेच्या मंदिरावर जात आरती करून श्री जाधव आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक झाले. त्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी खासदार प्रतापराव जाधव यांचे पुष्पहार घालून महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली काढत मंत्री जाधव यांचे स्वागत केले. त्यानंतर कारंजा चौकातील भारत मातेला मंत्री जाधव यांनी अभिवादन केले. यावेळी त्यांना एकावन्न तोफांची सलामी देण्यात आली. तसेच जयस्तंभ चौकात व संगम चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकातही त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जेसीबीमधून मंत्री जाधव यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली.
हो, सांगितलं ते.
Omi Ajay. Omi Ajay.